उपमुख्यमंत्री अजित पवार आणि ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्यात चांगली आहे अजितराव हवा बहुत तेज हे टोपी उड ते असा इशारा संजय राऊतांनी पुण्यात दिला होता त्यावर अजित पवारांनी सोम्या गोम्याच्या प्रश्नावर बोलत नाही असं म्हणत पलटवार केला आता अजित पवारांचे सोम्या गोम्या दिल्लीत आहेत अशी बोचरी टीका करत राऊतांनीही त्याला प्रत्युत्तर दिलं काय झालं तरी तुम्हाला पाडणार आमच्या पाडापाडीत पडाल तुम्ही पडाल इकडे येऊन इकडे येऊन पहा हवा बहुत तेज चल रही है हवा बहुत तेज चल रहा अजित राव टोपी उड जाएगी टोपी उड जाएगी आमच्या राजकारणात सोम्या गोब्यानी बोललेलं त्यांच्या सोम्याने गोम्या दिल्लीत आहेत बरं का गुलामी पत्करलेली आहे धर्पोक आहेत त्यांनी आमच्यावर बोलूच नाही आणि याच्यापेक्षा मला जास्त बोलण्याची गरज नाही कोण हे दोन हजार चोवीस ला कळेल मी वारंवार सांगतो या महाराष्ट्रावर दिल्लीतून आक्रमण होत असताना महाराष्ट्राचे उद्योग पळवले जात असताना महाराष्ट्राचे रोजगार पळवला जात असताना महाराष्ट्राचा पदोपदी अपमान करत असताना सध्याच्या सरकारमधले हौशे नवशे गौशे हे तोंडाला ग्रुप लावून गप्पा आहेत त्यांना आमच्यावर किंवा को इतर कोणावर बोलण्याचा अधिकारच नाही